जे पाणी कुत्रंसुद्धा पिणार नाही ते पाणी प्यावं लागतं. खाजगी विहिरीवर पाणी भरायला गेले तर भरलेला हंडा रिकामा करून घेत हाकलून देतात. पाणी योजनेचे काम संथगतीने चालून पाणी कधी मिळेल याचा पत्ता नाही. गावातील पुढाऱ्यांचे पाण्याचे टँकर जार विक्रीचा धंदा चालावा म्हणून गोरगरिबांची अडवणूक केली जाते. पाणी विकत घेण्याची आमची ऐपत नाही. दारात पाहुणा आला तर प्यायला पाणी देता येत नाही याची लाज वाटते असं म्हणत पाथर्डी तालुक्यातील धामणगाव येथील रणरागिणींनी सुमारे दोन तास गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनासमोर पाण्याचे रिकामे हंडे वाजवत अधिकारी, आमदार, ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या निषेधाच्या घोषणा देत कार्यालय दणाणून सोडलं. पाथर्डी तालुक्यातील धामणगाव येथे तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून पिण्यासाठी ग्रामस्थांना रखरखत्या उन्हात रानोमाळ फिरावं लागतं. दोन वेळा ग्रामस्थांनी निवेदनं दिली पण प्रशासनानं त्याची दखल घेतली नाही. पाणी योजनेचे गाव म्हणून गावाला टँकर मिळणार नाही असं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तालुका दौरा दरम्यान स्पष्ट केलं होतं. आता पाण्यासाठी गाव सोडावे लागले नाही तर प्राण तरी सोडावे लागतील या शक्यतेनं ग्रामस्थ संतप्त झाले. याप्रसंगी झालेली घोषणाबाजी पंचायत समिती कार्यालयाचं कामकाज विस्कळीत करणारी ठरली. गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे सुमारे अर्ध्या तासानं आले. त्यांनी आंदोलकांशी चर्चा केली. ताबडतोब पाणी द्या या मागणीवर ठाम असलेल्या संतप्त आंदोलकांनी गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात धाव घेत हंडे वाजवत घोषणाबाजी सुरू केली. सुमारे दहा मिनिटांच्या गोंधळानंतर गटविकास अधिकारी, ग्रामसेवक आणि योजनेचा ठेकेदार आदींनी चर्चा केली. त्यानंतर पंचायत समिती प्रशासनाकडून तात्काळ एक टँकर, उद्यापासूनच पाणी योजना सुरू होईपर्यंत दोन टँकर देऊन येत्या आठ दिवसात योजनेचे काम पूर्ण करू असं आश्वासन दिल्यावर आंदोलन स्थगित झालं. यावेळी बोलताना आंदोलनाचे नेते प्राध्यापक किसन चव्हाण म्हणाले की तालुक्यात गेल्या आठ दिवसांपूर्वी आमदार मोनिका राजळे यांनी टंचाई आढावा बैठक घेतली. या बैठकीत अधिकाऱ्यांना ताकीद दिली होती. मतदारसंघात लोकप्रतिनिधीचा प्रशासनावर वचक नाही. जलजीवनची योजना रखडली आहे. ठेकेदार अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे. ग्रामस्थांनी निवेदनं दिली, प्रशासनाचा धिक्कार केला तरी दखल घेतली नाही. अधिकाऱ्यांच्या दालनात ग्रामस्थांना हंडा मोर्चा घेऊन यावं लागतं. आम्ही वर्षानुवर्षे सांगतोय आमदाराचे प्रशासनावर वचक नाही, तेवढ्यापुरते त्या बोलतात, अधिकारी तेवढ्यापुरतंच ऐकतात. याचा अर्थ अधिकारी आणि आमदार यांची मिलीभगत आहे असा आरोप देखील त्यांनी केला. अधिकाऱ्यांनी सांगितले आठ दिवसात योजना पूर्ण करू. आठ दिवसानंतर अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन करण्यापेक्षा आमदाराच्या दारात महिलांसह आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील चव्हाण यांनी दिलाय.
पाथर्डी तालुक्यातील धामणगाव देवीचं या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून महिन्यांपासून देखील पाणी मिळत नाही. ग्रामस्थांची मागणी होती आम्हाला पाणी मिळावं. तर म्हणजे या गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जी योजना आहे ती योजना कार्यान्वित करण्याचे आदेश माननीय जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जानेवारीमध्ये दिले होते, परंतु मार्च एंड होत आला तरी देखील ती योजना कार्यान्वित झालेली नाही. यामध्ये संबंधित अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत, त्यांचं सगळी मिलीभगत आहेत आणि म्हणून गेल्या आठवड्यामध्ये ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये इथल्या सगळ्या सगळ्या माता भगिनी ग्रामस्थांनी एक निवेदन दिलं होतं की गावामध्ये आम्हाला पाणी मिळत नाही, पिण्याची पाण्याची व्यवस्था करा, प्रचंड ऊन आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, शेजाऱ्यांच्या कुणाच्या विहिरीवरती गेल्यानंतर ते लोक हाकलून देतात आणि म्हणून माणसांना प्यायला पाणी नाही, जनावरांना प्यायला पाणी नाही, अशा परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत आणि प्रशासन यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं हे बंधनकारक असताना देखील ग्रामपंचायतनं अक्षम्य असं दुर्लक्ष या प्रश्नांकडे केलं. आणि म्हणून गेल्या आठ दिवसापूर्वी ग्रामस्थांनी या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी त्यांना निवेदन दिलं, दोनदा निवेदन दिली तरी देखील पंचायत समितीच्या प्रशासनानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्या या प्रश्नाच्या अनुषंगाने चर्चा केली नाही. आणि म्हणून आज ग्रामस्थांच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीचे सर्व आमचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी गटविकास अधिकाऱ्याच्या दालनामध्ये आज हंडा मोर्चा आणून या प्रशासनाचा आम्ही जाहीर धिक्कार केला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये या भागाच्या जे आमदार आहेत, विद्यमान आमदार राजळे मॅडम यांनी सगळ्या विभागाची एक आढावा बैठक घेतली, त्यांचाही बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं अधिकाऱ्यांना की माझ्या कानावरती जर तक्रारी आल्या तर मी कोणत्या अधिकाऱ्यांची गय करणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना देऊनही आठ दिवस होत नाही तर अधिकाऱ्याच्या दालनामध्ये ग्रामस्थांना हंडा मोर्चा घेऊन यावं लागलं. दोन दोन निवेदनं दिली तरी देखील दखल घेतली नाही. याचा अर्थ असा स्पष्ट होतो की आम्ही वर्षानुवर्ष सांगत आलेलो आहे की आमदाराचं या निष्क्रिय आमदार आहेत, प्रशासनावरती वचक नाहीत, तेवढ्या पुरतं त्या बोलतात आणि अधिकारी तेवढ्या पुरतंच ऐकतात. याचा अर्थ अधिकारी आणि आमदार यांची मिलीभगत आहे. अनेक मोठमोठ्या कामांमध्ये टक्केवारीचा विषय आहे असल्या कारणानं अधिकाऱ्यांवरती त्यांचा वचक नाही. आणि म्हणून आज आम्ही त्यांच्या दालनामध्ये सगळ्यांनी आंदोलन केलेलं आहे. आंदोलन केल्यानंतर गटविकास अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, संबंधित योजनेचे ठेकेदार, संबंधित योजनेचे अभियंता यांनी चर्चा केली आणि सांगितलं की आठ दिवसाच्या आतमध्ये आम्ही ती योजना कार्यान्वित करू. आठ दिवसामध्ये त्यांना त्या योजनेचं पाणी दिलं जाईल आणि तोपर्यंत आजपासून संबंधित गावाला या सगळ्या ग्रामस्थांना आम्ही टँकरने पाणी पुरवठा करू अशा पद्धतीचं लेखी आश्वासन या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. आणि म्हणून हे आंदोलन जे आहे हे आंदोलन आम्ही तात्पुरतं थांबवलं. आठ दिवसाच्या आतमध्ये जर यदाकदाचित ही योजना कार्यान्वित झाली नाही तर अधिकाऱ्यांच्या बद्दल आंदोलन करत बसण्यापेक्षा, त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यापेक्षा या अधिकाऱ्यांवरती ज्याचा वचक पाहिजे त्या आमदारांचा वचक राहिलेला नाही. पुढचं आंदोलन आमच्या सगळ्या माता भगिनींना घेऊन आमदाराच्या दारासमोर त्यांच्या निवासस्थानी हे आंदोलन होईल.
आज धामणगाव ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभाराच्या निषेधार्थ आज आम्ही पंचायत समिती पाथर्डी येथे हंडा मोर्चा घेऊन आलो होत आहोत. गेल्या आठ पंधरा दिवसापासून आम्ही तोंडी आणि लेखी निवेदन देऊन सुद्धा ग्रामपंचायत पदाधिकारी व सरपंच, गट विकास अधिकारी हे दुर्लक्ष करीत होते. त्यानिमित्ताने आज मोर्चा घेऊन आलो आहोत. आणि ग्रा जे गावामध्ये जे दुर्लक्ष करतात आणि स्वतःची कमिटी स्वतःचेच व्यवसाय चालवण्यासाठी हे यांना पुढाकार घेतात व त्यांचं स्वार्थ पाहतात. असे अ, त्यांचे स्व- स्वतःचे जारचे प्लांट, स्वतःचे पाण्याचे टँकर याची ते सर्रास विक्री करतात. पण अ, स्वतः पदावर असताना सु- म्हणजे ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात असताना सुद्धा जे नागरिकांचे हाल होतात त्याच्यावर निशब्द बोलतात आणि त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्या सुविधाकडलं जाणीवपूर्वक लक्ष न देण्याचे हे काम हे ग्रामपंचायतचे पदाधिकारी, ग्रामसेवक यांच्यामार्फत चालू आहे.
तिथला निधी त्यांनी जिकडं तिकडं वळाला, पण दलित वस्तीला काय त्यांनी पाणी दिलं नाही. आज आम्हाला बाराही महिने इकत पाणी घ्यायची परिस्थिती, बारा महिने पाणी विकत घ्यावं लागतं. आमचे मुलं बाळ माणसं कामाला जाते, आमची शेतमजुरी माणसं करते. तिथून आल्यावर आम्हाला एक हजार रुपये आठवडा वापरायचं पाणी आणि पिण्याच्या पाण्याला आम्हाला पाचशे रुपये पाणी लागतंय, पिण्याचं पाणी. आम्ही पाणी घ्यायचं किती की विकत? आणि नुसत्या नळा पाईपलाईन खंदून ठेवल्यात, रोड करून ठेवलेत.
याप्रसंगी जीवन माघाडे, संगीता जाधव, शोभा पवार, अजित शेख, प्यारेलाल शेख, हनुमान पवार, पांडुरंग काकडे, हिराबाई पवार, ज्ञानेश्वर गोसावी, भास्कर पोटे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.